नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी अ, डिजिटल मीडियाच्या कार्यालयामध्ये आहे आणि माझ्यासोबत जे आहे अ, कट्टर विदर्भवादी आणि अ, शेतकरी संघटनेचे नेते आहेत अ, सुनील अ, चोकारे साहेब माझ्यासोबत आहे आणि अ, केदार अ, साहेब माझ्यासोबत आहे.
अरुण केदार.
दोघांचेही तुमचे या आमच्या डिजिटल मीडियाच्या कार्यालयामध्ये स्वागत आहे सर.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
धन्यवाद.
अ, नक्कीच अ, आपण बघू शकतो की नागपूरमध्ये जे आहे कालपासून एक शेतकऱ्यांचं खूप मोठं भव्य असं आंदोलन चालू आहे आणि अ, त्या आंदोलनाचा धसका मात्र सरकारने सुद्धा घेतलेला आहे. अ, त्यावर जे आहे अ, अ, कोर्टाचा सुद्धा एक निर्णय आलेला आहे अ, की अ, अ, आंदोलन कुठंतरी अ, हे संपलं पाहिजे. पण मात्र आता अ, जे आंदोलनाचे जे नेते आहेत बच्चू कडू, हे सुद्धा त्यांनी ठाम अ, निर्णय घेतला आहे की जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. अ, या आंदोलनामध्ये जे आहे काल पहिल्याच दिवशी अ, केदार साहेब अ, त्या आंदोलनामध्ये होते. केदार साहेब, काय सांगाल, अ, काल आंदोलन तिथं सुरुवात झालं आहे अ, आणि अ, काय अ, म्हणजे कालचा आंदोलनाचा पहिला दिवस कसा राहिला?
सर्वप्रथम मी डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाचा आभारी आहो की आमचे जे काही आंदोलन होतात किंवा जे काही कार्यक्रम होतात ते जनतेपर्यंत पोचवतात. मी अरुण केदार, राष्ट्रीय अध्यक्ष आहे जय विदर्भ पार्टीचा आणि शेतकरी संघटनेचा माजी जिल्हा अध्यक्ष आहे, वीस वर्ष होतो. कालचा जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम कर कार्यक्रमामध्ये जे पाच सहा शेतकरी नेते होते त्यात बच्चू कडू साहेबांचा एल्गार होता,
हम्म, हम्म, हम्म.
परा पराग कम त्या याच्यातून दुसरे होते राजू शेट्टी साहेब, आमचे शेतकऱ्याचे नेते माजी आमदार चटप वामनरावजी चटप साहेब हे होते.
हम्म.
त्याच्यानंतर तिथे तुपकर आले, तुपकरनंतर आणि महाराष्ट्राचे नेते आले आणि काही राजकीय लोक तिथे पदार्पण झाले.
हम्म. महाराष्ट्रातले सगळेच मोठे नेते होते.
हा गेल्या या दहा वर्षात हा सर्वात मोठा असा
हम्म, हम्म. शेतकऱ्यांचा पहिला मोर्चा.
शेतकऱ्यांचा जमावा जमाव मी पाहिला. शरद जोशी हे हे कामामध्ये युगात्मा शरद जोशी यांचं अग्रस्तर कार्यक्रम होता, त्याच्यात टक्करनी हा दिसला.
हम्म.
तर यामध्ये एक गोष्ट अशी आढळून आली की ग्रामीणमध्ये परिस्थिती खूप खराब आहे.
हम्म.
ग्रामीणमध्ये इतकी खराब आहे की लोक लोकांच्या धान्याला भाव नाही, पण लोकांच्या शेताला भाव आहे.
हम्म.
म्हणजे आता ते धान्य विकणं सोडलं त्यांनी, शेतं विकणं सुरू केले.
सुरू हे खरी गोष्ट आहे.
हां, तर त्याच्यामुळे ते जगून राहिले. म्हणजे तुम्ही म्हणाल का शेतकऱ्यांना भाव नाही मिळत, ते जगून कसे राहिले? ते जगून राहिले शेती विकू विकू. आणि आता तीन चार दोन अशा एकरावर ते आलेले आहे. त्यांच्या मालाला भाव नाही मिळत. आता सांगा, सोयाबीनला दहा वर्ष जुना भाव होता. अति पावसाने शेती खराब होते, कमी पावसाने शेती खराब होते आणि त्याला शेतीला जे उपजाऊ वस्तू पाहिजे त्या नसल्या तरी शेती खराब होते.
आणि मार्केटमध्ये माल गेला.
मग ते दलाल लोक असतात, व्यापारी असतात. मी दलालाच्या विरुद्ध नाही, त्यांची रोजीरोटी आहे रोटी. पण असा सफिशियंट जर तुम्ही भाव दिला तर तो तर ते लोक, आम्ही शरद जोशीचं एकच म्हणणं होतं की उत्पादन खर्चाच्या आधारित जास्त नाही रास्त भाव द्या.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे शेतकरी बँकेत पैसे टाकायला जाईल आणि तो बँकेत पैसे टाकल्यावर तुमच्याकडे कशाला येईल कर्ज मागायला? तो डिपॉझिट करेल, तो एफ डी करेल. पण यांनी उलट सत्र सुरू केलं. शेतकऱ्यांचा कर्ज माफ करा हे कधीही शरद जोशींनी म्हटलं नाही. शेतकऱ्यांना हे लोकच जे राजकीय लोक आहे हेच कर्ज माफ करून आणि काही लुभावण्या अशा जसं सबसिडऱ्या दिल्या अशा देऊन ते लोक त्यांचे तोंड पुसतात.
आम्ही सुद्धा बरेच मी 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 सुद्धा बरेच शेतकऱ्यांना नेहमी भेटत राहतो, त्यांच्यासोबत बोलत राहतो. शेतकऱ्यांची सुद्धा मागणी आहे की आमचं कर्ज माफ नका करू, पण मात्र आमच्या शेतीमालाला हमी भाव देण्याची मागणी.
शेतमालाला भाव द्या, भाव द्या. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मी चोकारे साहेबांकडे जातोय. चोकारे साहेब, जेव्हा आपण बघितल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस मॅनिफेस्टोमध्ये लिहिण्यात आलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल, पण अजूनपर्यंत सरकारने ते कर्ज माफ केलं नाही. याच्यावर तुम्ही काय सांगा?
आपण थोडंसं इतिहासात गेलं तर चांगलं राहील. तुम्ही इंग्रजांचा काळ मी आठवण करतो.
हम्म.
त्यावेळी एक दोन फिल्म आल्या होत्या त्याच्यावर. एक लगान फिल्म आली आणि एक दो बिघा जमीन कलकत्त्याची.
हम्म. हम्म. जमीन, बरोबर.
ते रिक्षे रिक्षा चालवत होतो. आणि तर तुम्हाला ऐतिहासिक जी आहे ती शेतकऱ्यांची नेहमी मारामार राहिली आहे. म्हणजे आजचं तो विषय नाही आहे.
म्हणजे इतिहास
पूर्ण इतिहासात तुम्ही जर गेले, लाला लजपतरायावर जो हमला झाला आणि त्याच्यात मृत्यू झाल्यानंतर भगतसिंग तिथून उठले. तर शेतकऱ्यांच्या बाबतीत नेहमीच ती एक तकलीफ राहिली आहे. जे केदार साहेब
एकीकडे कृषी प्रधान देश म्हटल्या जातो, शेतकऱ्यांची हाल, विदर्भात तर आत्महत्या करावं लागतं शेतकऱ्यांना.
मी ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्सचा स्टुडंट होतो, सी ए आहो मी.
हम्म.
तर त्यावेळी नेहमी बजेटमध्ये आपण बघतो की बजेटचा साधारण त्यावेळी पन्नास टक्के जी डी पीचं पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या इन्कममध्ये काउंट केला जातो.
हम्म.
ते आता सोळा टक्क्यावर आला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि साधारण बारा करोड शेतकरी आहे देशामध्ये आणि बारा करोड शेतकरी आणि काल आठवं वेतन आयोगाची घोषणा करण्यात आली सेंट्रल गव्हर्नमेंट, तर त्याच्यात पन्नास लाख सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी आणि सिक्स्टी नाईन लॅक्स म्हणजे एकोणसत्तर लाख रिटायर्ड आठव्या वेतन आयोग.
अच्छा. हम्म. हम्म. आठवा वेतन आयोग. हम्म.
तर यांना आता ते वेतन लागू होणार वर्षभरात.
हम्म. हम्म.
मी पण सरकारी नोकरी केलेली आहे, तोही सगळं पाहिलं.
हम्म.
तर माझं एकच छोटंसं निवेदन राहतं की जो शेत सेंट्रल गव्हर्नमेंटचा किंवा स्टेट गव्हर्नमेंटचा चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे क्लास फोर, त्याला जेवढा पगार मिळतो तेवढं उत्पन्न यायला किती शेती लागेल?
बिलकुल. हम्म. हम्म.
आम्ही उलटं कॅल्क्युलेशन, म्हणजे तेवढं उत्पन्न येईल का?
हम्म.
तर केदार साहेबाचं तर पन्नास एकरच्या पेक्षा जास्त जमीन आहे जी मला माहिती आहे.
हम्म.
त्यांना आम्ही विचारतो की साहेब चौ चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगारा इतकं इन्कम होते का?
हा. होते का? बरोबर आहे.
तर ते म्हणतात की बाबा मी तर शेतावर जातच नाही, जे काही पैसे लागतात तो मॅनेजर पाहतो आणि त्याला ते देऊन देतो.
हम्म.
मग ही परिस्थिती आमच्या देशात नाही, जगात आहे.
हम्म.
आणि आता हे जे आंदोलन चालू आहे त्याच्यात सगळ्या नेत्यांचं म्हणणं आहे की रोज विदर्भात दहा ते बारा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत.
बरोबर आहे हे, ठीक आहे, पण जे आता काही आंदोलन करत होते, काही आहे करत आहेत, ते मंत्री पण राहिले ना त्याच्यात. महादेवराव जानकर मंत्री राहिले आहे, बच्चू कडू मंत्री राहिलेले आहेत.
बिलकुल. आता
पण त्यावेळेस त्यांनी हा प्रश्न उचलून धरायला पाहिजे.
आता काय होतं की तुम्ही जे म्हणता ते प्रश्न तुमचे, आपण त्यावेळी बच्चू कडूवर आरोपही झाले खोके घेतल्याचे, खोके घेतलं.
हो, तिकडे गुवाहाटीला गेले होते, बरेचसे आरोप झाले आहे.
पण आता कसं आहे की ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी प्रूव्ह नाही करतायत, घेतले की नाही.
बिलकुल. हम्म.
आणि महादेव जानकरांचाही आमचा प परिचय झाला आंदोलनात राहिल्यामुळे. तर आमची जी डेमोक्रेसी आहे, जी लोकशाही आहे, त्याच्यात ती खुबी आहे की ह्या इलेक्शनमध्ये जो निवडून आला तोच नेता होतो, सत्तेतही तोच बसतो.
बिलकुल.
जे फडणवीस साहेब इथून नागपूरचेच आहे.
नाही, मग माझा प्रश्न तोच होता की जे मॅनिफेस्टोमध्ये जे आश्वासन दिले होते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार म्हणून, ते कर्ज माफ केलं नाही.
तर एकदा कर्ज माफ झाल्याचं मला आठवत आहे, ज्यावेळी शरद पवार ॲग्रिकल्चर
ते उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा कर्ज माफ केलं.
तर तर
व्ही पी सिंगांनी
व्ही पी सिंग नंतर ते कर्ज माफ झाल्यानंतर आता पुन्हा आम्ही कर्ज माफ मागतोय. आणि जी तुम्ही ग्रामीणमध्ये परिस्थिती बघा, आत्महत्या कोण करतो माणूस?
आत्महत्या कोण करतं?
का वेळ का येते आत्महत्या करण्याची?
म्हणजे ही इकॉनॉमिक क्रायसिस आहे, हा पैशाचा आर्थिक विषय आहे, हा काही जातीचा किंवा धर्माचा विषय नाही की बाबा याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट लागेल असं नाही.
शेतकऱ्याला? नाही.
हा विषय आर्थिक आहे. आणि जर आपण इतिहासात गेलो तर तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळचे नेते हे आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे खूप झुंजले, म्हणजे शिक्षणासाठी पैसे लागायचे. तर आज तर आमचं भारताचं सरकार आल्यापासून बजेटमध्ये एज्युकेशनवर बजेट, ह्याच्यावर त्याच्यावर सगळ्या व्यवस्था निर्माण झाली. पण त्याही परिस्थितीत शेतकऱ्याची हालत गंभीर आहे आणि हवा, पाणी आणि शेतकरी हे आम्हाला जरुरी आहे.
हम्म, हम्म.
हवाही पाहिजे, श्वास घ्यायला माणसाला जिवंत राहायचं आहे, पाणी लागतं, आणि हे दोन बारा करोड शेतकरी.
हम्म.
आणि शेतकऱ्याला आत्महत्या म्हणजे मोदी सरकारने आम्हाला सांगितलं की आम्ही अच्छे दिन आने वाले, आणि आले.
हम्म. असं वाटतंय आहे मला ॲक्च्युली.
आता बघा तुम्ही दहा अशा आत्महत्या होतात आहे तर मला वाटत नाही की अच्छे दिन आहे म्हणून, उलट खराब दिवस आले.
केदार सर, मी तुमच्याकडे येतो. काय वाटतं तुम्हाला आता हे जे आंदोलन सुरू आहे बच्चू कडूंचं, काही याच्यामध्ये सरकार मानेल काही या ज्या मागण्या मान्य म्हणजे करतील काय असं वाटतं तुम्हाला? नाही, कारण दबाव मोठा पडलेला आहे, म्हणजे हजारोच्या संख्येमध्ये शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत.
नाही बच्चू कडू साहेब आणि चटप साहेब यांनी घेतलेली जी भूमिका आहे ती आजच्या परिस्थितीत योग्य वेळेत घेतलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला एक आठवत असेल की केंद्रामध्ये चंद्रशेखर राव मिनिस्टर होते, पण त्यांना तिथून राजीनामा देऊन ते वेगळ्या तेलंगणासाठी लढले, हे तुम्हाला आठवत असेल.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे म्हणजे जर काही चुकी झाल्या असतील सत्तेत राहून तर त्या चुका दुरुस्त करण्याची खरी वेळ आज मिळाली आणि त्या वेळेचा जर फायदा घेतला तर यांना यांना आंदोलनाचा काही प्र प्रमाणात करावंच लागेल कर्जमाफ.
हम्म. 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 हम्म.
पण कर्जमाफ केल्यानेच काम नाही होत, तर उत्पादन खर्चाच्या आधारित शेतकऱ्याच्या मालाला भावही द्यावा लागेल. हे ज्या गोष्टीसाठी हे लढत राहिले तर नक्कीच येणाऱ्या आता निवडणुका याच्यात त्यांना हार खावा लागेल.
नाही, पण नक्की एक म्हणतो, ह्या आपण राज्याचा जर विचार केला, महाराष्ट्राचा राज्याचा, की महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफ केलं पाहिजे आणि इतरही मागण्या मान्य, पण हे सगळं आपण मुंबईच्या मंत्रालयावर करायला पाहिजे होतं ना आंदोलन, पण नेमकं नागपूरमध्ये का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वेठीस धरण्यासाठी आंदोलन सुरू आहे.
नाही नाही मला फडणवीसचा इथे काही संबंध नाही आहे.
नाही, मुख्यमंत्री आहेत ते आणि मंत्रालय आहे.
नाही नाही एक मिनिट आहे तर सांगतो मी, पण हा इश्यू जो आहे हा केंद्राचा आहे आणि केंद्राचा इश्यू शेतकऱ्यामध्ये ताकद नाही आहे. अहो, एखाद्या गावचा शेतकरी तुमच्या नागपूर शहरात यायला भीतो, मग मग तो दिल मुंबईत कसा का जाईल?
नाही नाही पण जेव्हा केदार साहेब ज्या वेळेस दिल्लीला आंदोलन चालू होतं त्यावेळेस महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी जसा प्रतिसाद त्या आंदोलनात घ्यायला पाहिजे तेव्हा घेतला नाही ना.
मी मी तुमच्या एका गोष्टीला मान्य करतो की मुंबईत व्हायला पाहिजे, तर मग मुंबई शेतकरी नेत्यांना फडणवीसांनी बोलवायला पाहिजे होतं. इतक्या लोकांना आज एक लाख लोकांना त्रास द्यायची जरूरत नाही. मुंबईचं वातावरण खराब होते तिथे गेल्याने.
त्यांनी तर मुंबईला चर्चेसाठी मुंबईला बोलावलंच आहे ना.
चर्चेसाठी केव्हा कोणती चर्चा, वांजोटी चर्चा इथे चर्चा करतात, तर मग केंद्राच्या कृषी मंत्रीला विचारू, मग फायनान्स मिनिस्टरला त्या मॅडमला विचारू की फायनान्स आहे का नाही, माफ करण्यालायक परिस्थिती आहे की नाही. तुम्ही अंबानीचं कर्ज माफ करता, तुम्ही त्या याला आता एअरपोर्ट बांधायला हजारो करोड, पस्तीस हजार करोड दिले, तो कोण तो अडाणीला, त्याला पैसे द्यायला तुम्ही का नाही त्याला बोलवत दिल्लीत आणि मुंबईत, त्याचं तुम्ही ऑन टेबल काम करता. हा शेतकरी गांजलेला आहे, त्यांना माहिती आहे की या बाजूच्या गावात सुद्धा जाऊ नाही शकत, याचा कोणी वाली नाही.
शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे टाकत आहे असं सुद्धा सरकार सांगत आहे.
मी त्याच्यात त्याचे त्याचे नॉब्स पाहिले का तुम्ही? आजही शेतकरी पन्नास टक्के अनपढ आहे. त्याचे नॉब्स जसे आहे की तुम्ही ऑनलाईन करा, तुमचं आधार कार्ड आणा, आणि हे सगळं जे सत्ताधारी पक्षाचे जे कार्यकर्ते आहे त्यांना ती स्कीम माहीत असते आणि आपल्या कार्यकर्त्यासाठी कर्ज करतात. एका गावात जर गेले तुम्ही तर नव तर दहा टक्के कर्ज मिळते फक्त, नव्वद टक्के कर्जाच्या याच्यात राहत. यांना माहिती आहे सात बारा ज्याच्या नावानी आहे त्याच्या नावाने यांनी पैसे टाकायला पाहिजे, नाही तसे नाही टाकत. ते म्हणतात ऑनलाईन करा, कुठून मोबाईल घेईल तो पंधरा हजाराचा, कुठे ऑनलाईन करेल? इतका नाही आहे. शेतकऱ्याचे पोरं एज्युकेटेड आहे, पण शेतकरी आजही अनपढ.
नाही, शेतकरी आहेच आणि शेती नेहमीच राबराब राबतो.
त्याचे सात बारावर तुम्ही पैसे टाकून द्या.
नक्की नक्की.
मग
चोकारे साहेबांकडे येतो. चोकारे साहेब, आपण बघतोय की तर निवडणुका आल्या की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचंच मतदान आहे, पण गावाखेड्यात जर पाहिलं तरी शेतकरी तर निवडून देताच ना, नेत्यांनाच निवडून देते.
आता तुम्ही बघा की आपली जी लोकशाहीची पद्धत आहे ती मतदान आधारित आहे आणि एकाला एक मत आहे,
हम्म हम्म मतदानाचा अधिकार आहे आणि तो आपला अधिकार बजावला पाहिजे.
ती बाई असो बाई असो माणूस असो किंवा तिसऱ्या काय म्हणतात तिसऱ्या लिंगाचा असो, ते नपुसक मग काय म्हणतात त्याला, तर त्यांना तो अधिकार दिलेला आहे.
हम्म हम्म
आणि ह्या सिस्टममध्ये इतक्या वर्षापासून जे काही मला दिसलं की त्या
हम्म
खासदाराचं बजेट त्यांनी केलं आहे, इतकं खर्च करता येईल.
हम्म. हम्म.
म्हणजे ही पूर्ण सिस्टम जी आहे तुमची लोकशाही, ही पैशावर आधारित आहे.
हम्म. बिलकुल.
आणि नेहमी म्हटलं जातं की त्यांना जास्त खर्च केला म्हणून तो निवडून आला.
हम्म.
आता मागच्या निवडणुकीत जे रिझल्ट आले त्याच्यात पंधराशे रुपये एका बाईनी म्हटलं काल की म्हणून पंधराशे टिकल्या दिल्या म्हणे महिन्याच्या, म्हणजे ती बाई बोलली त्या याच्यावर टी व्हीवर.
बिलकुल. हम्म. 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 हम्म.
तर आपण बघा की हे काही ना काही
तर पंधराशे पंधराशे टिकल्याच तर कामात आल्या.
तुकडे फेकून हां त्यांच्या कामी आल्या, म्हणजे निवडून आले. मग ते खरंच लोकांसाठी काम करतील की ह्या टिकल्या ज्या काही खिशातनं खर्च केलेल्या टिकल्या वसुलीसाठी आहे सरकार? म्हणजे मंत्री आहेत, अनेक मंत्र्यावर काही काही आरोप झाले, अजित पवारवर आरोप होते, सत्तर हजार करोडचा घोटाळा केला, हे फडणवीस साहेब म्हणायचे, आम्ही थोडी म्हटलं, फडणवीस साहेब.
हम्म.
हां, मग आता तो शिरसाट आहे, तो हॉटेल घेतो. आता मला सांगा की ही जर आमची अशी आर्थिक कोंडी करत असतील मतदारांची, आणि जे एम एल ए किंवा मंत्री झाले त्यांच्याजवळ अरबो रुपयाची व्यवस्था असेल, आम्ही सगळं काही करू शकतो असे म्हणणारे मंत्री आहेत. मग अशा व्यवस्थेत मतदार हा राजा नाही राहिला आता.
नाही बरोबर. नाही, केदार साहेबांकडे जातो मी. केदार साहेब नक्की सांगा, बच्चू कडू आमदार होते, मंत्री होते, त्यावेळेस मात्र कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांसाठी त्यांनी आंदोलन केलं नाही, पण त्यांची आमदारकी गेली, मंत्रीपद गेलं, आता ते शेतकऱ्यांची बाजू घेऊन रस्त्यावर उतरलेले आहे. काय म्हणजे पॉलिटिकली स्टंट आहेत का हा?
न कोण कोणताही नेता जेव्हा म्हणतो तो सिच्युएशननुसार बनतो. त्यांनी ते सत्तेवर जाऊन पाहिलं की यांची काही व्यवस्था करू शकतो का, नाही करू शकले. आजची सिच्युएशन जर अशी आली की जी त्या सिच्युएशन म्हणजे शेतकरी भरडला गेला आणि उच्च नाही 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 तो पहिले कमी होता, आता मोठ्या प्रमाणात भरडला गेला की आत्महत्या करूनही त्याला काही मिळालं नाही.
हम्म. नाही, शेतकरी तर पूर्वीपासूनच भरडल्या जात आहे इतिहासात. हम्म. हम्म.
शेतावर का कर्ज असल्यामुळे शेती गहाण ठेवता येत नाही. म्हणजे याच्या सगळ्या आणि शेताला मा भाव नाही, कापूसात पाणी घुसलं, कापसाला दहा वर्ष जुना भाव आहे सर, तुरीला पंधरा वर्ष जुना भाव आहे आणि लेबर वाढली, लेबर कॉस्ट वाढलेली आहे. तुम्ही फुकट धान्य देता, मजूर भेटत नाही. फुकट धान्य देणं शेतकऱ्याच्या बापानी पिकवलेलं धान्याचे तुम्ही फुकट का देता? काही तर पैसे घ्या त्याच्यातून, अर्धे पैसे घ्या आणि फुकट देता तर तुम्ही तुमच्या खिशातून द्या ना. पंधराशे रुपये तुम्ही लाडक्या बहिणीला दिले, तुमच्या घरून दिले का?
ते पैसे तुमचे आमचे आहे, तुमच्या टॅक्सवर लागेल, पेट्रोल वाढेल, डिझेल वाढेल, इलेक्ट्रिकचे बिलं वाढतील, त्याच्यातून ते पैसे कापतील. तुम्ही पुढचं पाहत नाही. आज रस्ते तुम्हाला बनलेले दिसतात ना, एका गाडीमध्ये इतका टोल वसूल करतात ते का तीन माणसाची रेल्वेची तिकीट फुकट येते.
ते सुविधा पण मिळून जाते ना.
अरे बस तुम्ही अरे तुम्ही ऐकून तर घ्या, तुम्ही समृद्धी मार्ग काढला, इकडे टोलमध्ये वसूल केला ना, मग तुम्ही काढला काढला म्हणतात तुम्ही, मग या सिस्टीमवर या जे डीओटी काय म्हणते त्या त्या सिस्टीम तुम्ही हा त्या सिस्टीम जर लावली सर्व कामं या सिस्टीमनी करा ना.
आता इथून जर समृद्धी मार्गाने मुंबईला जायचं असेल, हम्म, शक्तीपीठ पण येत आहे, बीओटी.
त्या शेतकऱ्याला काय त्या पुलापासून फायदा, त्याच्याजवळ तर मोटर नाहीये.
शेतकऱ्याचा माल या गावाहून त्या गावात न्यावं लागते, तो एक फायदा होते ना.
मी तेच मी हा नाही नाही कुठं तिथं समृद्धी मार्गावर ह्या गाड्या लोडिंग गाड्या नाही चालू देत.
हम्म.
समृद्धी मार्गा मार्गावर पॅसेंजर गाड्या चालतात, ज्या हेवी लोडेड आहे त्या खालून जातात.
हम्म.
हेवी लोडसाठी नाही आहे, हेवी लोड मध्ये शेतकऱ्याचा माल नाही.
म्हणजे तिथे पण शेतकऱ्याचं मरणच आहे,
शेतकऱ्यांना त्याच्यापासून काही मतलब नाही, ते तुमच्या शहरालाही पाहायला येत नाही.
शेती शेतकऱ्याची त्याच्यामध्ये.
शेतकऱ्याच्या दुधा हा गेली ते त्यांनी दिली त्यांना भावीच.
हा,
मी तुम्हाला तेच म्हणून आलो ना की शेतीला रजिस्ट्री रेकना रेकग्नाइज ते कोण ते राहते ना का रजिस्ट्री करणारे रेडी रेकनर, त्याच्या चारपट भाव देतात. म्हणजे शेती त्याची पाच लाखाची असेल तर त्याला वीस लाख दिले गव्हर्नमेंटनी, आणि ते खाऊनच तो जगून राहिला, शेतीचा माल विकून नाही जगून राहिला.
नक्कीच नक्की
त्याची कार घेते बिचारा, हे घेते, त्याची ठोस मारते, पोरगा कार फोडते, मग
नक्की.
मद्याचं मद्य पेयाचं व्यसन लागतंय.
सुपारी आपण आपण नेहमी बघतो की ब- ब- म्हणजे आठवा वेतन आहे, आमदारांचे ब- पगार वाढून जातात, खासदारांना पगार मिळतात, आमच्या शेतकऱ्यांना ब- भाव मिळत नाही.
हा बरोबर आहे.
ते नेमकं सरकार का असं धोरण, कुठलंही सरकार असो, मग सरकारवर अ, आता बीजेपी राखाचं सरकार आहे यांच्यावर, याच्या आधी काँग्रेसचं सुद्धा सरकार आ- आलं होतं. तर म्हणजे नेमकं शेतकऱ्याच्या संदर्भात अशी दुजाभाव का राहते या सरकार?
आता केदार साहेबांनी सांगितलं की शरद जोशी असताना
बिलकुल.
कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे उत्पादक खर्चावर आधारित भाव मिळावे.
हम्म.
कुठल्या देशात मिळतात आहे हे पण आपल्या आम्हाला माहीत नाही, मिळत नाही आहे हे खरं आहे.
हम्म.
आणि शेतकरी हा नेहमीच त्याचं नुकसान करण्यात आलेलं आहे आणि म्हणून तो पन्नास एकरचा शेतकरी आता दोन तीन एकरवर आला. आणि अशा परिस्थितीत आम्ही शेतकऱ्यांचं जे काम करतात शेतकरी त्यांना जिवंत ठेवेल का सरकार, का त्यांना मारून टाकणार आहे? आणि मग ती पूर्ण राहिलेली शेती कुठे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये अडाणी अंबानीला देण्यात येईल का?
हम्म.
म्हणजे मग तीनशे रुपये किलो गहू आम्हाला घ्यावा लागेल का? अशी परिस्थिती हळूहळू निर्माण होत आहे.
निर्माण होत.
आणि याच्यावर जे आंदोलन चालू आहे की आम्हाला मराठ्याचं अर्ध आरक्षण द्या, ओबीसीला आरक्षण द्या, ह्या लोकांना ह्या गोष्टी समजून जायला की नाही समजून जायला मला माहीत नाही. पण खरी जी आहे, कारण शेवटी आम्ही काम करतो, आता तुम्ही मीडियामध्ये हा डिजिटल मीडिया आहे त्याचं, तर आपण काम करतो पोट भरण्यासाठी, आणि शेतकऱ्याच्या व्यवस्थेमध्ये पोट कोणाचं, कोणत्या शेतकऱ्याचं भरलं जात आहे की नाही हा माझा प्रश्न आहे.
हम्म. शेतकरी उपाशीच आहे, कुठल्याही गावामध्ये जा, कुणालाही विचारा.
तो अतिशय परेशान आहे म्हणून हे आंदोलन झालं.
हम्म.
आणि तुम्ही म्हटलं की बच्चू कडू आणि जानकर हे मंत्री होते,
हम्म, बिलकुल होतेच ना.
तुम्ही म्हटलं आहे त्यांच्याबद्दल, तर मला असं वाटतं की सत्य परिस्थिती आज जी आलेली आहे त्यात आम्ही त्यांना पाठिंबा दिला, आम्ही त्यांना पाठिंबा दिला की आम्ही पाहतो शेतकऱ्यांचं कुठेतरी भलं झालं पाहिजे.
नाही बरोबर, तुम्ही तुम्ही शेतकरी नेते आहे, तुम्ही शेतकरी नेते आहात, तुमचा पाठिंबा योग्य आहे.
आणि आपण जेव्हा आम्ही जेव्हा पूर्ण म्हणजे आयुष्य त्याच्यात आपलं सपोर्ट करतोय त्यांच्या मागण्यांना, तर जेव्हा आपण ते आंदोलन करतो त्याचा काही ना काही फायदा शेतकऱ्याला होतो असं आमचं मत आहे.
नक्की नक्की.
आणि
तर मित्रांनो, हे दोन्ही नेते शेतकरी नेते आहे, कट्टर विदर्भवादी आहे, वेगळ्या विदर्भासाठी सुद्धा ते लढत आहे, पण शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहे त्या शेतकऱ्यांच्या व्यथा सुद्धा त्यांनी मांडलेल्या आहेत. तर नक्कीच शेतकऱ्यांचं आंदोलन जे आहे ना यापेक्षाही मोठं झालं पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये कुठे राजकारण होताना म्हणजे राजकारण झालं नाही पाहिजे. कारण खरोखरच जर तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडायचे असेल तर नक्की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडा, आपलं राजकारण करू नका. कारण बच्चू कडू मंत्री होते, महादेवराव जानकर सुद्धा मंत्री होते, आपले अनिल देशमुख सुद्धा त्या आंदोलनामध्ये गेले आहे, ते सुद्धा शेतकरी होते, मंत्री पण किती वर्ष राहिलेले आहे. निश्चित त्यावेळेस तुम्ही मंत्री होते त्यावेळेस सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा लावून धरायला पाहिजे होता, पण त्यावेळेस तुम्ही लावून धरला नाही. सदनामध्ये बच्चू कडू नेहमी शेतकऱ्यांची बाजू लावून धरतात, पण ते सदनांची लढाई लढत होते, पण आता आमदार नसला नसल्यामुळे ते आता सडकेवरची लढाई लढत आहे. पण नक्कीच सरकारने सुद्धा शेतकऱ्यांच्या या मागण्यावर लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांवर जे कर्ज आहे कर्जमाफी त्यांची दिली पाहिजे, आणि कर्जमाफी दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांचं स्वतः खूप खूप म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना भेटलो, त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला कर्जमाफी नको, कोणाला आम्हाला योजनाही नका देऊ, पण आमच्या पिकाला हमी भाव द्या, आमच्या शेतीमध्ये पाण्याची सोय उपलब्ध करून द्या. कारण आतापर्यंत इथल्या महाराष्ट्र सरकारनं या पाण्याच्या प्रश्नावर, सिंचनावर लक्ष दिलं नाही. विदर्भामध्ये खूप मोठा सिंचनाचा बॅकलॉग या ठिकाणी अजून भरून निघालेला नाही. या सगळ्या गोष्टीकडे जर सरकारनं लक्ष दिलं तर नक्कीच
तुम्ही आता सिंचनावर बोलले तर तुम्हाला मी आठवण करून देतो की ॲडव्होकेट काळे आहेत नागपूरचे, त्यांनी सिंचनावर एक पिटिशन टाकली आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की एक लाख करोड जर विदर्भाला मिळाले सिंचनासाठी तर साधारण पंचवीस लाख जॉब्स तयार होतील असं त्यांची पिटिशन आहे.
बिलकुल. हम्म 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 बिलकुल. हम्म
आणि त्यांच्याबरोबरही आम्ही आंदोलन केलं आहे.
तर
आणि ब- बघू शकतो ना आपण सिंचनाचा जर प्रश्न गोसीखुर्दीचा अजून किती वर्षापासून पडलेला आहे.
नाही, माझा जो एक शेत आहे त्या शेताच्या बाजूनी असं पाणी जाते, पण माझी ताकद नाही का ते पाणी घेऊन मी शेतात टाकेल.
हम्म. बरोबर,
बिलकुल चोवीस घंटे पाणी जाते, पण त्याला घेऊन, कारण लेबर महाग आहे, मी लेबरला पैसे देऊ शकत नाही, त्यांचंही पोट भरत नाही बिचाऱ्यांचं.
सगळ्या गोष्टी बरोबर.
मी मजुराच्या विरुद्ध नाही आहे, त्यांचंही पोट भरत नाही, आमचं नाही भरत तर त्याचं कसं भरेल. तर म्हणून ती लिफ्ट करताना सरकारचा टॅक्स लागतो सिंचन विभागाचा, हा पाणी घेता येत नाही, इलेक्ट्रिक बिल भरावं लागते, मोटर लावावं लागते तिथे, आणि एक पावडं घेऊन दोन माणसं ठेवावं लागते, पाणी इकडे तिकडे गेलं नाही पाहिजे.
बिलकुल. तर टॅक्स दिल्याशिवाय पाणीच तुम्हाला घेता येणार नाही. विद्युत चोवीस घंटे मिळत नाही. हम्म.
आणि जो माल तुम्ही काढता त्याला सहा महिन्यापर्यंत देखरेख करावं लागते, नाहीतर डुकरं, गधे, घोडे, जंगली रानवट पूर्ण साफ करून ठेवतात.
जनावरांचा सुद्धा त्रास आहे.
मग अशा वेळेस तुम्ही भावच देत ना तुम्ही, तर तुमचा पाण्याचाही काय संबंध आहे. मी काळे साहेबांनाही म्हटलं होतं त्यांची योजना चांगली आहे, मी त्याच्याबद्दल नाही, चोकारे साहेबांनी बरोबर म्हटलं त्यांची योजना चांगली आहे, पण त्यांच्या योजनेमध्ये म्हटलं तुम्ही जर भावच नाही, तर पावडं उचलायची ताकद नसेल तर सिंचन कसा करेल.
बिलकुल.
हा, तर तुम्ही म्हटलं त्याच्यापेक्षा तुम्ही धान्याला भाव मिळाला ही ही नाही.
नाही, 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 शेतकऱ्यांना जर आपला हमी भाव जर व्यवस्थित मिळाला तर तो आपल्या प- मजुरांना पैसे देईल, तो आपलं विजेचं बिल भरेल, आपल्या
हा, बिलकुल बिलकुल बिल भरेल. पाण्या पाणीचं जे सिंचन विभाग राहते, पेज प्रकल्प वगैरेचं पाणी येते, तर त्यांचा त्यांचे रेट आहे, त्यांचे रेट आहे कमी एक दोनशे रुपये एकर एकर आहे, तर ते ते भरावं लागेल, ते द्यावं लागतंय, सगळं आहे ना सर.
हम्म. हम्म.
प्रॉब्लेम हा येतो ना. शेत्या किती बॅरन लँड आहे भारतात, नंतर पूर्ण भारत जर बॅरन लँड उठवली ना तर परदेशात आपण माल पाठवू शकतो, पण बॅरन लँड मध्ये कोण करेल? त्यांना शहर सिटी स्मार्ट करायची आहे, विलेज विलेज स्मार्ट नाही करायचं आहे.
चोकारे साहेब, चोकारे साहेब, तुम्ही आता सी ए सुद्धा आहे, तुम्हाला अ, त्याच्यामधला चांगला अनुभव आहे. अ, महाराष्ट्राचा जर विचार केला तर अ, असं किती क- ब- ब- कर्ज ब- शेतकऱ्यावर आहे ते सरकारला भरावं लागेल आणि त्याचे स्रोत कुठून राहणार समजा?
आता बघा, आपण माफीची मागणी कडू साहेब करतात आहेत, आमचे काही आहे
नाफेड
कर्जमाफी, हां ती मागणी आहे, त्याच्यात बच्चू कडू बरोबर बाकी लोक आहेत.
क- कर्जमाफीची मागणी, कर्जमाफी.
आणि मागची जी काही कर्जमाफी झालेली आहे ती दहा हजार रुपये पर शेती शेतकरी झालेली आहे.
हम्म.
तर त्यावेळी अठ्ठ्याहत्तर हजार करोड पूर्ण पूर्ण देशात झालं होतं ते शरद पवारच्या ह्याच्यात.
अठ्याहत्तर हजार.
तर आता मला असं वाटतं की साधारण एक लाख करोडच्या वर नाही आहे शेतकऱ्यांचं कर्ज टोटल पूर्ण देशाचं.
अच्छा, पूर्ण देशाचं.
म्हणजे तुम्ही श्रीमंत खा शेतकऱ्यांना तर कर्जमाफी देऊ नये ह्या मताचे आम्ही आहोत, ज्यांच्याजवळ.
हो, शेतकरी तर ते पण आहे.
पण पण आता जी फडणवीस भाषा बोलतात आहे की आम्ही आमदारांना देणार नाही, खासदारांना देणार नाही, यांना देणार नाही, तर ते एक्सक्लूड जरी केलं तरी छोट्या शेतकऱ्यांना तुम्हाला द्यावं लागेल, कारण त्याला जगवायचं नसेल तर मग कर्जमाफी करू नका.
कायदा सग शेतकरी तर नक्कीच छोट्या शेतकऱ्यांना जगवायचं असेल तर त्यांना कर्जमाफी द्या, त्यांच्या पिकांना हमी भाव सुद्धा द्या. तर तुमचं दोन्ही शेतकरी नेत्यांचं माझ्या डब्ल्यू एच न्यूजवर स्वागत आहे. तुम्ही आमच्या खास करून नागपूरमध्ये जे नवीन डिजिटल मीडियाचं एक कार्यालय आम्ही ओपन केलं तिथं तुम्ही भेट दिल्या, शुभेच्छा दिला, याबद्दल सुद्धा दोघांचेही धन्यवाद. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
बढिया.